Prabandhbhumi न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
प्रकारची मदत
रेस्क्यूची किंवा जे
नाही, त्या ठिकाणी रेस्क्यू जाईल इतकी परिस्थिती नव्हती. पाणी शिरलं होतं, परंतु मोठ्या प्रमाणावर जसं एकता नगरमध्ये शिरलं तेवढं हे नव्हतं. आणि तिथले वॉर्ड ऑफिसर आणि तिथली टीम लेबर इन.
सर, आपण जे पूर्वी अशी जर असेल तर कडेनी, पुलाच्या कडेने घोषणा, गाड्या फिरायच्या, घोषणा द्यायच्या की पावसाची पातळी, पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे वगैरे वगैरे, सावध राहा. अशा काही सूचना यंदा दिल्या गेल्या नाहीत का? कारण कुठे दिसल्या नाहीत त्या त्या लोकांचं म्हणणं आहे.
नाही, सूचना तर संबंधित सूचना तर आपण आपत्ती व्यवस्थापनाच्या सुरुवातीच्या काळातच दिलेल्या आहेत, तशा ऑर्डर पण इश्यू केल्या गेल्या. थोडंसं मी म्हणलं तसं की फ्री कॅचमेंटमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. खडकवासल्यामधलं आपण रेग्युलेट करत होतो पाणी, त्याच्यामुळे त्यांनी काय एवढा प्रॉब्लेम नव्हता, तो तीस पस्तीस हजारचाच क्युसेकचाच फ्लो होता. परंतु पहाटेच्या मध्ये ज्या फ्री कॅचमेंटमध्ये जो पाऊस झाला तो मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे ते पाण्याची पातळी अचानक वाढलेली आहे. त्यामुळे परंतु आपण म्हणताय ते वासला डिव्हिजनमध्ये त्यांचा असा अंदाज आहे की दुपारी चार नंतर किंवा चारच्या दरम्यान साधारणपणे पस्तीस हजार क्युसेक पर्यंत आपल्याला सोडावं लागेल पाणी. आणि ते जर सोडलं तर आणि फ्री कॅचमेंटमध्ये पाऊस जर असेल तर आपल्याकडं सकाळची जशी थोडीशी परिस्थिती होती तशी परिस्थिती निर्माण होईल. पण we are prepared, we are prepared.
sir, आणि बाकी बाकीच्या धरणांवर म्हणजे
आज सुट्टी दिलेली आम्ही, उद्या उद्याच आजच्या रात संध्याकाळच्या याच्यानंतर आपण विचार करूयात कसं करायचं.
सर, एकूण एकूण एनडीआरएफ सर्व जवान किती आहेत टोटल?
आता प्रत्येक कॉलममध्ये साधारणपणे साठ ते सत्तर जवान असतात. तर आता आर्मीचे दोन कॉलम आपण एक तर डिप्लॉय केला ऑलरेडी, दुसरा स्टँड बाय आहे, आणि एनडीआरएफच्या दोन टीम्स आपल्याकडे आहेत, साधारणपणे चाळीस ते पन्नास लोक असतात त्याच्यामध्ये.
सर, शाळांना सुट्टी दिली आहे, विद्यार्थ्यांना सुट्टी दिली आहे. शिक्षक आणि मुख्याध्यापकांना बोलवलं, ते म्हणतात आम्ही शाळेत येऊन काय करायचं?
नाही, मुद्दा तो नसतो. बऱ्याच वेळेला शाळेंचा वापर जो असतो तो शेल्टर म्हणून पण केला जातो. आता या ठिकाणी एवढं मोठ्या प्रमाणात झालं तर त्या ठिकाणी एस्टॅब्लिशमेंट सुरू राहायला पाहिजे. त्यामुळे शिक्षकांनी सुद्धा हे, आणि मी म्हणलं तसं की सरकारी कर्मचाऱ्यांना कुठली सुट्टी दिलेली नाही, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी हजर राहणं गरजेचं आहे. झाला तो इलेक्ट्रिक्युशनमुळे झालेला आहे, विजेचा धक्का बसून मृत्यू झालेला आहे.
हॅलो.
सांगितलं ना मी नाव आपल्याला.
सर, यशपाल सोनकांबळे बोलतोय PUNE
ये बोला बोला.
हॅलो सर, महावितरण सोबत आपण काय कोऑर्डिनेशन करतोय? कारण की अ, अनेक अशा शॉकच्या आता पहाटेची घटना आहे, तर या संदर्भात काय आपण अ, उपाय?
नाही, आता काय महावितरणाच्या मध्ये सुद्धा कसं होतं की आता हे जे काही अनधिकृतच त्यांचा तो ठेला होता आणि हेच लोक आकडे टाकून खाली घेतात. आता अशी यंत्रणा इमिजिएटली कार्यान्वित करू शकत नाही आपण पहाटेमध्ये, तर सगळीकडच्याच इलेक्ट्रिसिटी बंद होऊन जाते. त्यामुळे आपण महा आता महावितरणाला सूचना देण्यात येतात की ज्या ठिकाणी बाबा धोकादायक परिस्थिती तिथला सप्लाय बंद करा.
त्याच्यामध्ये त्यामुळे परंतु ही जी घटना आहे त्याच्यामध्ये अनधिकृतच होतं. आता कशा पद्धतीनं शॉक बसला, कुठून बसला याची चौकशी करू. परंतु अशा पहाटे पाच वाजता ही घटना घडलेली आहे, या नदी पात्रामध्ये घडलेली आहे. म्हणजे डेफिनेटली कलेक्शन जे होतं ते काही अथराईज नसावं. दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी आंबेगाव तालुक्यामध्ये एक दरडीचा भाग कोसळला होता, पण तो लोकवस्तीपासून साधारणपणे पाचशे मीटर दूर होता. त्यामुळे त्या ठिकाणी आपण स्टँड बाय आपले कर्मचाऱ्यांना नेमलेला आहे आणि जर पाऊस जास्त पडला तर तिथले जे कोणी नागरिक आहेत त्यांना हलवण्यासाठी आपण व्यवस्था केलेली आहे आणि तसं सूचना प्रशासनाला दिलेल्या आहे. आज तरी खेड भागामध्ये पाऊस होता, परंतु जुन्नर भागामध्ये विशेष पाऊस नव्हता काल रात्री, जेवढ्या प्रमाणात तो पडतो त्या प्रमाणात. पण पुढील दोन दिवसामध्ये जर पावसाचा अंदाज घेता त्याही ठिकाणी आम्ही व्यवस्था केलेली आहे.
तर कॅचमेंट एरियामध्ये कॅचमेंट एरियामध्ये वाढलेला पाऊस आताच्या घडीला बघता कॅचमेंट एरियामध्ये राहणाऱ्या लोकांची किंवा पुढे जे काही लोक येतील त्यांच्या व्यवस्थापनासाठी की त्यांचं रिलोकेशन करण्यासाठी त्यांचा सोय काय?
तर तुम्ही म्हटलं अठ्ठेचाळीस तासामध्ये,
आणि आता आपल्याकडं सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुण्यामध्ये फ्री कॅचमेंटमध्ये जो पाऊस पडतो तो पाऊस आणि खडकवासल्यामधला विसर्ग याच्यामुळे पाणी वाढतं. आता आपल्याकडं ऑलरेडी मार्क आहेत कुठल्या सोसायटीमध्ये कोणत्या लेवलला पाणी जातं, म्हणजे पवनेतून कोणत्या लेवलवर पाणी सोडलं तर कुठं जातं, आता खडकवासल्यामधनं पाणी सोडलं तर कुठं जातं. आणि पीएमसी आणि पीसीएमसी ला स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की तिथे ज्या ज्या ठिकाणी पाणी शिरण्याची शक्यता आहे तिथं आत्ताच आतापासूनच सूचना द्या आणि लोकांना हलवा. पण रात्री जर आपल्याकडे अडचण आली तर पुन्हा अडचण म्हणजे पाऊस पडला मोठ्या प्रमाणावर तर we will monitor it. Immediately आत्ता तरी परिस्थिती बरी आहे, अंडर कंट्रोल आहे. म्हणजे आता सगळ्यात जी महत्वाची जी आता एकता नगरमध्ये पाणी होतं ते ओसरलंय बऱ्यापैकी आणि तीन फुटापर्यंतच पाणी आत्ता एक तासाभरापूर्वी होतं. त्यामुळं we will monitor the situation. सगळ्या teams are in place and will be stand by. आणि काय अडचण आली तर immediately will act upon it.
तर तुम्ही म्हटलं की अठ्ठेचाळीस तास रेड अलर्ट दिला आहे.
sir, किती किती गावांचा सर सर
आज तुम्ही शाळांना सुट्टी दिली, प्रायव्हेट इन्स्टिट्यूशनला सुट्टी दिली, तर उद्या आणि परवा
आज दुपारी आपण त्याच्यावर कॉल घेऊ आणि संध्याकाळपर्यंत आपण त्याच्यामध्ये सांगू.
सर किती गावांचा संपर्क तुटलेला आहे आणि किती लोकांना स्थलांतरित केलेलं आहे?
पुणे पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या पुण्यामध्ये साधारणपणे चारशे व्यक्तींना आता पीएमसी मध्ये आपण स्थलांतरित केले महानगरपालिका प्रशासनाने. आणि
संपर्क किती गावांचा संपर्क?
नाही, संपर्क नाही असं तुटलेलं नाहीये संपूर्णपणे.
तर पीएमसी एरियामध्ये.
संपर्क आहे आपल्याकडं, फक्त काही काही तात्पुरत्या स्वरूपात अडकलेलं नाही, कुणी कुणी अडकलेलं नाही, संपर्क तुटलेला नाही. फक्त तात्कालिक त्याच्या परिस्थितीमध्ये ते रस्ते आम्ही बंद ठेवले होते, कारण अननेसेसरी त्याच्यामध्ये अडचण होऊ नये. आणि पण मात्र दरड कोसळलेली ती फक्त किरकोळ ठिकाण आहे, त्या ठिकाणी पण ते काढण्याचं काम चालू आहे. आज रोजी जिल्ह्यामध्ये संपर्क तुटलेला असं एकही गाव नाही, तसे आपला संपर्क तुटत नाही. म्हणजे एकूण आपला जो आपत्ती व्यवस्थापन आराखडा आहे त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये कुठेही अशा प्रकारे संपर्क तुटेल असं कुठलंही गाव नाही.
भोरमधली दोन गाव होती, त्या संदर्भात काय?
नाही, भोरमधली भोरच्या प्रांतांचं माझं बोलणं झालं तर आज तिथं काही परिस्थिती नाहीये. किरकोळ दरड कोसळली होती, पण ते इमिजिएटली काढली त्यांनी आणि रस्ते सुरू केले.
सर, लोणावळ्याला काय परिस्थिती होती ते म्हणजे मध्ये अं, लोकांना रेस्क्यू केले होते एक दोन दिवसात काही?
नाही, छोट्या मोठ्या घटना घडतात आणि तिथं ऑलरेडी लोणावळा परिसरामध्ये आम्ही मागची जी घटना घडली त्या पार्श्वभूमीवर ऑलरेडी आमच्या तैनातच आहेत आणि विशेष करून शुक्रवार, शनिवार, रविवार जास्त आम्ही काळजी घेतो. त्याच्यामुळे काही वाहून जर गेले तर इमिजिएटली कोणी कोणी पाण्यात बुडलं तर, परंतु तशी घटना होऊ नये म्हणून खबरदारी घेतोय आम्ही. हॉटेल्समध्ये आम्ही सूचना देतो, पर्यटकांना प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. हॉटेल चालकांना पण सूचना दिल्या की तुम्ही तुमच्या पातळीवर सूचना द्या. सर्वतोपरी जेवढं म्हणून काय शक्य आहे तेवढं आपण सूचना देण्याचा प्रयत्न करतो आणि पर्यटकांनी देखील जबाबदारीनं पर्यटन करावं असे आम्ही आवाहन करतो.
तर पाटबंधारे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.